वरसे येथे एक जानेवारी रोजी झालेल्या चिमुरडीवरील अत्याचाराविरोधात कुटुंबीय व गावातील महिलांनी हिंमत दाखवत रोहे पोलीस स्थानक गाठल्यानंतर अखेर सात जानेवारी रोजी गुन्हा दाखल होत आरोपीला अटक झाली. मात्र तोपर्यंत नेहमीप्रमाणे गावातील कोणतरी बडी हस्ती यावेळीही पोलिसात न जाता आपापसात हे प्रकरण मिटवा अशी दमदाटी पीडितेचे कुटुंबीय व गावातील महिला पुरुषांना करत होता. यामागे त्याला कोणाला वाचवायचे होते व कोणाच्या राजकीय भविष्याची काळजी होती असा प्रश्न रोहेकरांना पडला आहे. निष्पाप मुली, असहाय्य कुटुंबीय, ग्रामस्थ यांच्या अब्रूचा सौदा हा आका नक्की आजवर का करत होता असा प्रश्न आता रोहे पोलिसात दाखल झालेल्या एकूण चार गुन्ह्यांवरून स्पष्ट होत आहे. ज्यावेळी पहिला गुन्हा दाखल झाला त्यावेळी उपस्थित महिला व पुरुष यांनी तेजस गणेश पडवळ या क्रूरकर्माने गावात याआधीही असे बरेच कारनामे केले असल्याचा पाढा पोलिसांसमोर मांडला होता. ग्रामस्थांना मिळालेली तालुक्यातील नागरिकांची भक्कम साथ यामुळे आता गावातील त्या आकाला न घाबरता मुली, महिला पुढे येत आपल्यावर आजवर झालेल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवत गुन्हे दाखल करत आहेत. आजपर्यंत एकूण चार गुन्हे तेजस पडवळ या नराधमावर दाखल झाले आहेत. त्यामुळे आता रोहे पोलीस आजवर हे पाप आपल्या दहशतीने लपविण्याचा प्रयत्न करणाऱ्याच्या चेहऱ्यावरील बुरखा कधी उतरविणार याची उत्सुकता तालुक्यातील सुजाण नागरिकांना लागली आहे. वरसे येथील तेजस गणेश पडवळ हा वासनांध नराधम गावातील महिला, लहान मुली, युवती यांना सतत आपल्या वासनेची शिकार करण्यासाठी प्रयत्नशील होता. त्याचा पापाचा घडा अखेर भरत आल्यावर सात जानेवारी रोजी त्याच्यावर पहिला गुन्हा दाखल होत त्याला अटक झाली. मात्र यानंतर आता त्याच्याविरुद्ध गुन्ह्यांची मालिका लागली आहे. यानंतर त्यांचेवर तीन गुन्हे दाखल झाले आहेत. यातील घटनाक्रम पाहता मागील सहा महिन्यांहून अधिक काळ आधी या नराधमाने ही दुष्कृत्य केली आहेत. यातील भादवी कलम तीनशे चौपन्न, तीनशे चौपन्न ड बारा, पाचशे नऊ, तीनशे चौपन्न ड एक, बालकांचे लैंगिक अत्याचारापासून शोषण अधिनियम दोन हजार बाराचे कलम बारा अन्वये गुन्हे दाखल असल्यामुळे नराधम तेजस पडवळ याने गावातील महिला, युवती व लहान बालिकांवर आपल्या वासनेची नजर ठेवलेली दिसून येते. मात्र आजवर गावातील आकाच्या दहशतीमुळे सर्वजण हा अन्याय सहन करत होते. आता रोहे पोलिसांनी शुक्रवारी निघालेल्या मूकमोर्चावेळी या प्रकरणी कुटुंबीय व पोलीस यांचेवर फोनवरून दबाव आणणाऱ्यांचा सीडीआर रेकॉर्ड काढून तपास करण्याची मागणी केली आहे. आता दाखल झालेल्या गुन्ह्यांचा आधार घेत बलात्काराला पाठीशी घालणाऱ्या त्या आकाचे नाव कधी समोर येते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
दौंडकर सर, मी मुलीचा मामा, तुम्हाला फोन केला होता. ह्या घटनेचा आमच्या परिवाराकडून तर निषेध झाला आहेच, पूर्ण तालुक्याकडून झालेला आहे.
त्यांना इकडे घ्या ना.
ह्या याची एस I T मार्फत काही ते समिती गठीत करा.
विशाल विशाल थोडं.
गावात अशी अनेक प्रकरणं दाबली गेलीत आणि जो कोणी दाबणारा होता त्याला पहिला शोधून काढा, कारण ही जिजाऊंची महिला आहे, ही सावित्रीबाईंची महिला आहे आणि अशा महिलांना आवाज दाबण्याचा किंवा अशा वासनाधन नराधमांना सोडण्याचा जो काही हा डावचा खेळला गेला, आमच्या मनामध्ये खूप वेदना आहेत, पण आम्ही त्याचा निषेध अशा पद्धतीने केला. तर तुमच्याकडून आणि शासनाकडून आम्हाला जर न्याय मिळणार नसेल तर आम्हाला तसं स्पष्ट सांगा किंवा काय आम्ही वेगळ्या मार्गाने जाऊ. तुमची भूमिका तुम्ही मांडा इथे प्रशासनाच्या वतीने.
नक्कीच आपण ज्या निवेदनामध्ये ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्याच्या अनुषंगाने स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर जे आहेत त्या संदर्भात शासनाला प्रस्ताव रवाना केलेला आहे आम्ही. दुसरं फास्ट ट्रॅक फास्ट ट्रॅक तसं ते
उज्ज्वल निकम यांचीच नियुक्ती करा ना त्यांची. तुम्ही एक त्याचा प्रपोजल द्या ना, म्हणजे ते त्या हे होईल ते ते.
नक्की त्यासाठी पण प्रयत्न करू आम्ही.
हां.
फास्ट ट्रॅकच्या संदर्भात त्यासाठी सुद्धा काल दोन मंत्री महोदय आले होते, त्यांना देखील त्यांना आम्ही ते स्वतःहून त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की हा खटला जो आहे फास्ट ट्रॅकवरती नेण्यासाठी आपण आपल्या शासन स्तरावर देखील आम्ही पत्रव्यवहार केल्यानंतर तात्काळ हे करा, तर ते देखील प्रक्रिया सुरू आहे आणि तपास योग्य रीतीने चालू असल्याची ग्वाही मी देत आहे या ठिकाणी.
Incoming voice call from Ravi Back.
तसेच वेळोवेळी तपासाची प्रगती मुलीचे मामा जे आहेत विशाल मोरे त्यांनासुद्धा मी देत आहे, त्याची आपण खात्री देखील करू शकता.
Incoming voice call from Ravi.
आणि आम्ही देखील हां
साहेब, आम्ही लिखितची मागणी केली होती तुमच्याकडं, फास्टट्रॅक कोर्टाची लिखितची मागणी केली होती आम्ही.
येस येस ते ते अगदी बरोबर देणार देणार ते कसं असतं त्यासाठी प्रोसिजर आहे.
आम्हाला आज ह्याच्यासाठी मूकमोर्चा आणला, आम्हाला लिखित पाहिजे फास्ट ट्रॅकचा. कारण त्या दिवशी पण तुम्ही बोलला, मी बोललो तुम्हाला का महिलांचा मोर्चा आला होता तेव्हा की आम्हाला फास्ट ट्रॅक कोर्टाचं लिखित द्या, आम्हाला लिखितच पाहिजे.
हां देणार ते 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 पुटअप केलेलं आहे, ज्यावेळेस पत्र जाईल शासनाला.
कारण आता जसं वातावरण गरम आहे, लोक आहेत सोबत, त्याच्यानंतर त्याच्या वडिलांना आम्हाला स परिवाराला सर्वाईव्ह करायचं आहे, तर त्याच्यासाठी आम्हाला लिखित पाहिजे.
येस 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 नक्कीच.
कारण
फास्ट ट्रॅकच्या संदर्भात माननीय पोलीस अधीक्षक सर जे आहेत त्यांनी प्रस्ताव सुरू केलेला आहे. तो प्रस्ताव त्याला सगळे डॉक्युमेंट लागतात.
आम्हाला पोलीस प्रशासनांना फास्ट ट्रॅकवर जाणार ही लिखित पाहिजे.
हो नक्की नक्की डॉक्युमेंट असतं, त्या प्रोसिजर आहेत, त्या प्रोसिजर पूर्ण झाल्यानंतर आपल्याला त्याची कॉपी मिळण्यात येईल. स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटरची प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे, ती देखील शासनाला सादर झालेली असेल. आणि दुसरी गोष्ट, तपासाच्या बाबतीमध्ये योग्य पद्धतीने तपास सुरू आहे आणि त्याची डेव्हलपमेंट आम्ही आपल्याला सतत देत आहोत.
याच्यामध्ये कुठलाही जर राजकीय दबाव टाकण्याचा प्रयत्न केला की कोण
कोणत्याही प्रकारचा राजकीय दबाव नाही आहे आणि ही जिला न्याय देण्यासाठी जे काही पीडित मुलगी जी आहे तिला न्याय देण्यासाठी जे काही शर्तीचे प्रयत्न करायचे असतील त्याचे आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत.
त्या संदर्भात आपल्याला वेळोवेळी माहिती देण्यात येईल.
कारण आज
नाही साहेब, काय विषय असा आहे, हा जो प्रकरण आहे ज्यावेळी घडला त्यावेळी आता सगळी लोकं आली, जमा झाली ह्या विषयाच्या संदर्भामध्ये. पण हा प्रकरण दाबण्याचा तिथल्याच स्थानिक माणसांनी प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला होता की हा प्रकरण इथंच शांत करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु मुलीचे मामा वगैरे आम्ही सगळे नातेवाईक हा विषय लावून धरला. प्रशासनाने सुद्धा नंतर तुम्ही सहकार्य केला. हा प्रकरण लवकरात लवकर जो दाबण्याचा प्रयत्न आहे त्याची सुद्धा चौकशी करावी अशी आमची नातेवाईकांची इच्छा आहे.
सर, हा त्या दिवशीचा एव्हिडन्स आहे, जेव्हा मुलीला गाडीमध्ये घेऊन येण्यात आलं तेव्हा त्यांनी मीडियाला पण मी देतो, हा त्यावेळी त्यांनी गाडीवर हे केलेलं आहे, म्हणजे त्यांनी जवळजवळ युपी बिहार जसा हे केला आहे, गाडीवर त्यांनी गाड्या आडव्या टाकून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला आहे.
नक्कीच नक्कीच. हो, येस, तो आम्ही प्रॉपर ऐका, तो तपासाचा भाग आहे, तो आम्ही ऑलरेडी हा हा तपास कामी आजच आमच्या स्वतः I O madam जे आहेत, तपास कामी तो ताब्यात घेतलेला आहे, तपासाचा भाग आहे आणि तो त्याचा प्रॉपर त्याचा फॉरेन्सिक सायबर फॉरेन्सिक होणार आहे.
ती घटना घडली ती वेगळी आहे, पण हे जे घडलंय ना त्यांना पण ते त्याबद्दल घडले पाहिजे साहेब, कारण त्यांनी ह्या गाडीमध्ये,
हो, माहिती आहे, ते ते घेतलेलं आम्ही. जरूर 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 जे घेतलंय म्हणूनच तपासाचा भाग आहे. आपल्याला देखील विनंती आहे, तपासाचा भाग आहे, ज्या काही गोष्टी आहेत ते तपासाच्या संदर्भात आहे, ते आम्ही आपल्याला हां बरोबर आहे, ते मी आपल्याला नक्कीच हे करेन.
काय साहेब, कारण ह्याच्यात पीडित मुलगी गाडीत आहे,
तपासाचा भाग आहे, तपासाचा भाग असल्यामुळे ज्या गोष्टी आहेत त्या मी आपल्याला नक्की शेअर करील आणि फॉरेन्सिक टीमकडे त्या गोष्टी जाणार आहेत, त्यामुळे त्यामुळे चिंता नसावी.
साहेब, आता जो इथे वसाहतीमधल्या तीन चार महिलांना किंवा मुलींना छेडल्या होत्या तेव्हातील मुलीसुद्धा पुढे आलेले आहेत. मग त्यावेळेला जर त्याचे हे प्रकरण दाबले गेले नसते तर आज नाहक आमच्या चिमुरडीचा त्याच्या हातून अत्याचार घडलं नसतं.
अगदी बरोबर आहे.
पण हे दाबणारे जे कोण आहेत ना ते आत्ताच म्हणाले की त्यांची चौकशी करा का कशामुळे
त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे,
त्या
तुम्ही अशा नराधमांना पाठीशी घालताय,
कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर साहेब.
साहेब काय माहितीये
हे
त्यांनी जे
का,
घालणं योग्य नाही ना.
त्यांचे सी डी आर चेक करा, ज्यांचे ज्यांचे फोन पोलीस स्टेशनला आले होते, ज्यांचे ज्यांचे फोन त्या विरो ह्यांच्या आरोपींचे आले होते ना, त्यांच्यावर कारवाई करा. आमचे फोन चेक करा, त्याच्यात पण फोनमध्ये आहेत, तुम्हाला जे लागेल ते आमचे फोन नातेवाईकांचे ते आम्ही द्यायला तयार आहोत.
तिचे काका जे जखमी झालेले आहेत त्या हल्ल्यामध्ये.
कारण काकांना पण त्यांचे फोन आलेले आहेत, त्याच्या आईला फोन आलेले आहेत, त्याच्या वडिलांना फोन आलेले आहेत, की ते कसं काय तुम्हाला हे करता येईल ते बघा.
ठीक,
आणि पोलीस तक्रार ज्या वेळेला दाखल झाली त्या रात्रीच त्या घरावर दगडफेक झाली.
त्या संदर्भात देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
त्याच्यानंतर आम्हाला नाही नाही साहेब, काय माहिती आहे का, अजूनपर्यंत आमचा हा परिवार अजूनपर्यंत म्हणजे घाबरण्या याच्या पलीकडे आहे का. ह्यांच्याकडून कुठले कुठले प्रयत्न केले जातील, कुठल्या राजकीय पुढाऱ्यांना पुढे आणले जातील, त्यांच्याकडून दबावतंत्र वापरण्याचा प्रयत्न केला जाईल, हा सगळा त्यांचा घाट चालू आहे. कारण घरातून जे काही घडलं जातं ना ते त्यांच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचलं जातं आणि या नराधमाला जर शिक्षा झाली नाही तर या सगळ्या समूह समस्त नारी जनतेला पुन्हा राग आहे त्याचा. आम्हाला असं वाटतं की तुमच्याकडून आम्हाला न्याय मिळेल, त्याला फाशी किंवा आजन्म कारावास.
नाही, फाशी फाशी.
फाशीच फाशीच. आमची मागणी तुमच्या प्रशासनाला स्पष्ट आहे, त्यांनी एका लहान मुलीला एकाला आम्हाला फाशीच पाहिजे.
कारण त्या
नक्कीच कायद्याच्या कायद्याच्या कक्षेत राहून जी काही माननीय न्यायालयामध्ये पुरावे योग्य पद्धतीने सादर करण्यात येतील,
मी.
तुम्ही खाली घ्या ना हो थोडंसं यार.
माननीय न्यायालय न्याय निर्णय देण्यासाठी सक्षम आहे. जे काय पुरावे सादर होईल त्या संदर्भात आम्ही प्रॉपर पुरावा गोळा करून माननीय न्यायालयात दोषारोपपत्र पाठवू.
वरती जरा कुठे वरती धरू मग दिसेल काय तो?
पुढील जो निर्णय तो माननीय न्यायालयाचा राहील.
कारण त्या नराधमाला साहेब चिमुरड्या असतील का त्याच्या नात्यागोत्यातल्या बाई बहिणी असतील, त्याची जर जाण नसेल तर अशा नराधमाला जिवंत राहण्याचा अधिकार नाही, त्याला अजिबात अधिकार नाही.
त्याचे पूर्ण व्हॉट्सअपचे मेसेजेस ज्यांनी ज्यांनी ज्यांना ज्यांना लेडीजला पाठवलेत किंवा ज्या ज्या मुलींना त्यांनी हे केलेलं आहे आणि त्यांनी जो जो गैरप्रकार केलेला आहे तो उघडकीस तुमच्याकडून आम्हाला
सगळं चालू आहे काम. मी आपल्याला सांगितलं थोड्या वेळापूर्वी, हा तपासाचा भाग आहे, मी उघड करू शकत नाही इथे. ते मी आपल्याला योग्य प याच्यामध्ये तुम्हाला सगळं दाखवेल.
साहेब, पिरियड द्या, पिरियड आठ दिवस, चार दिवस पिरियड द्या हो.
किती दिवसाचा कालावधी लागेल याला?
तपासाचा भाग आहे साठ दिवसामध्ये साहेब, साठ दिवस हा तपासाची मुदत असते आणि घाईघाईमध्ये कुठलाही तपास करता येत नाही. सिरियस गुन्ह्याचा तपास आहे, सेन्सिटिव्ह आहे. अजून चार महिला ज्या आहेत त्यांचा आम्ही स्वतःहून, तुम्ही तुमच्या मुलीच्या मामांनाही विचारू शकता, आम्ही स्वतः त्यांना स्वतःहून संपर्क साधून सगळ्या गोष्टी रेकॉर्डवरती आणत आहोत. या गोष्टीला पुरावा तयार करणं, दोषारोपपत्र कॉन्क्रीट पद्धतीने तयार करणं, लीगल एक्सपर्टचं ओपिनियन घेणं, सायबर एक्सपर्टचं ओपिनियन घेणं, या सगळ्या गोष्टीला या कालावधी असतो, याला टाईम बाउंड नसतो साहेब. साठ दिवसाच्या आत दोषारोपपत्र सादर करण्याचा आम्हाला कायद्याने अधि अवधी आहे, त्याच्या आत.
जे जे काय झालं ते आठ दहा दिवसात तुम्ही.
हो, पण ते साहेब ते त्यासाठी त्या- सांगतो साहेब, त्यासाठी वेळ असतो. ती जे काय आहे ते आम्ही मुलीचे मामा त्यांना आम्ही नक्कीच त्यामध्ये सांगू सांगू.
साहेब, पण या आमच्या ह्या प्रकरणामध्ये आम्हाला उज्ज्वल निकम साहेबांची जर.
जनोदयकरिता अमोल पेणकरसह कॅमेरामन महेश मोहिते, रोहे.